दिव्या देशमुखच्या विजयाचे ज्ञानविकास विद्यार्थ्यांकडून अभिनंदन. सिल्लोड फिडे बुद्धिबळ स्पर्धेतील जागतिक विजय. जागतिक विजय संपादन करणाऱ्या नागपूर येथील 19 वर्षीय दिव्या देशमुखने 38 वर्षीय कोनेरू हम्पी हिचा पराभव केला. याबाबत अशोकदादा गरुड शैक्षणिक सामूहिक ज्ञानविकास विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आनंद साजरा केला. महाराष्ट्रासह भारत राष्ट्राची मान उंचवली. दिव्याच्या धाडसी कार्याबद्दल, पराक्रमी विजयाबद्दल अभिमान व्यक्त करून अभिनंदन करताना अशोकदादा गरुड शैक्षणिक समूहाचे ज्ञानविकास विद्यालय भराडीच्या विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होत्या. विद्यार्थिनीकडून स्वागत. बुद्धिबळ स्पर्धेतील जागतिक विजेत्या दिव्या देशमुख हिचा धाडसी कार्याबद्दल, पराक्रमी विजयाबद्दल अभिमान व्यक्त करून अभिनंदन करताना सिल्लोड भराडी ज्ञानविकास विद्यालयातील विद्यार्थिनी.
भक्ती जाधव. आमच्या शाळेचे नाव ज्ञानविकास विद्यालय भराडी. काल झालेल्या बुद्धिबळ सामन्यामध्ये दिव्या देशमुखीने भारताला फार मोठे वर्चस्व निर्माण करून दिले आहे. ती आपल्यासाठी फार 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 मोठी अभिमानाची बाब आहे. तिने याआधी सुद्धा भारताला ती ती सुवर्णपदके मिळवून दिली आहे. ती बुद्धिबळाच्या अंतिम सामन्यामध्ये तिने कोनेरू हम्पीला हरवले आहे. ही अनेक जणांसाठी प्रेरणास्थान बनली आहे. धन्यवाद.